Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
मध्ये गेल्या दोन दिवसापासून आपण बघतो की हिजाबवर बंदी घालण्यात आली. त्या ठिकाणी ज्या एज्युकेशनसाठी मुली जात होत्या, कॉलेजमध्ये मुली जात होत्या, तर त्यांना त्या ठिकाणी रोखण्यात आलं. अतिशय मला मी तर प्र या सर्वप्रथम या गोष्टीचा निषेध व्यक्त करते. अतिशय वाईट अशी घटना आपल्या देशामध्ये घडत आहे आणि हिजाबवर बंदी घालणे म्हणजे त्या ठिकाणी अतिशय संविधानाला काळीमा फासणारी ही गोष्ट आहे. संविधान कुठेतरी पायदळी तुडवण्याचा प्रयत्न काही समाजकंटकाकडून होत आहे. हिजाब हे खूप वर्षापासून सालोनसाल वर्षानुवर्ष त्या ठिकाणी मुली घालून कॉलेजमध्ये जात होता जात होत्या आणि आता सध्या तिथे एक्झाम्स चालू आहेत आणि अशा परिस्थितीत त्यांना हिजाबवर बंदी घातलेली आहे. अतिशय अतिशय निंदनीय अशी गोष्ट आहे आणि आम्ही सगळ्या महिला या ठिकाणी त्या गोष्टीचा निषेध करतो. आपण बघतो की सावित्रीबाई फुले असतील, फातिमा शेख असेल, या महिलांनी आम्हाला शिक्षणाचा पाया रोवला आणि त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी प्रत्येक क्षेत्रात पुढे जात आहोत. ते कुठेतरी त्यांना खोचत असेल किंवा त्या त्या ठिकाणी त्यांना कुठेतरी वाईट वाटत असेल आणि हिजाबमध्ये देखील आज मुस्लिम महिला जी आहे हिजाबमध्ये या त्या ठिकाणी प्लेन चालवते, त्या ठिकाणी ट्रेन चालवते, म्हणजे प्रत्येक गोष्ट फील्डमध्ये महिला अग्रेसर आहेत. हिजाब घालून त्या त्यांचं कार्य करत आहेत. कधीही केव्हाही कोणालाही त्या ठिकाणी बंदी घातल्या घालण्यात आली नाही आहे. इव्हन या ठिकाणी आपण बघतो की लोकसभेमध्ये आमच्या साधी सा साध्वी लोक आहेत, ते देखील त्यांचा पारंपरिक वेशभूषा घालून त्या ठिकाणी जातात. आमच्या असाउद्दीन ओवैसी साहेब ते देखील त्यांचा पारंपरिक वेशभूषा करून जातात. त्या ठिकाणी त्यांना बंदी घालण्यात येत नाही, परंतु या ठिकाणी मुलींना या ठिकाणी शिक्षणापासून त्यांना हिजाब घालण्यापासून रोखण्यात येत आहे. आणि मी त्या मुलीचं या ठिकाणी अभिनंदन करते की मुस्कान खान ही मुलगी अतिशय डेअरिंगने तिने तिचा विरोध केला आणि आपण बघतो की त्या ठिकाणी आपला जो देशाचा अभिमान आहे, आपला तिरंगा झेंडा काढून त्या ठिकाणी भा भगवा झेंडा लावण्यात आला. अतिशय आम्हाला वाईट वाटत आहे की आज देश कुठल्या दिशेने जात आहे, संविधान कुठल्या दिशेने जात आहे. आज आपण बघतो की इक्वॅलिटी, समानता आणि या ठिकाणी सगळ्यांना अधिकार आहे, महिला मुलींना अधिकार आहे, सगळ्यांना समानतेची वागणूक दिली पाहिजे. आणि आज आमच्या महिला मुली आपल्या पारंपरिक वेशभूषेमध्ये जात असताना त्यांना शिक्षणापासून रोखलं जात आहे. तर हे राजकारण व्यवस्थित नाही आहे, हे राजकारण चुकीचं राजकारण चाललं आहे आणि ह्या राजकारणाचा आम्ही सर्वजण मिळून महिला आणि शिक्षणापासून जे कोणी त्या ठिकाणी रोखत आहेत त्या सगळ्यांचा मी आज या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.
मॅडम.
संविधान के सम्मान में, संविधान के सम्मान में कर्नाटकमध्ये गेल्या दोन दिवसापासून आपण बघतो की हिजाबवर बंदी घालण्यात आली. त्या ठिकाणी ज्या एज्युकेशनसाठी मुली जात होत्या, कॉलेजमध्ये मुली जात होत्या, तर त्यांना त्या ठिकाणी रोखण्यात आलं. अतिशय मला मी तर प्र या सर्वप्रथम या गोष्टीचा निषेध व्यक्त करते. अतिशय वाईट अशी घटना आपल्या देशामध्ये घडत आहे आणि हिजाबवर बंदी घालणे म्हणजे त्या ठिकाणी अतिशय संविधानाला काळीमा फासणारी ही गोष्ट आहे. संविधान कुठेतरी पायदळी तुडवण्याचा प्रयत्न काही समाजकंटकाकडून होत आहे. हिजाब हे खूप वर्षापासून सालोनसाल वर्षानुवर्ष त्या ठिकाणी मुली घालून कॉलेजमध्ये जात होता जात होत्या आणि आता सध्या तिथे एक्झाम्स चालू आहेत आणि अशा परिस्थितीत त्यांना हिजाबवर बंदी घातलेली आहे. अतिशय अतिशय निंदनीय अशी गोष्ट आहे आणि आम्ही सगळ्या महिला या ठिकाणी त्या गोष्टीचा निषेध करतो. आपण बघतो की डॉ सावित्रीबाई फुले असतील, फातिमा शेख असेल, या महिलांनी आम्हाला शिक्षणाचा पाया रोवला आणि त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी प्रत्येक क्षेत्रात पुढे जात आहोत. ते कुठेतरी त्यांना खोचत असेल किंवा त्या त्या ठिकाणी त्यांना कुठेतरी वाईट वाटत असेल. आणि हिजाबमध्ये देखील आज मुस्लिम महिला जी आहे हिजाबमध्ये या त्या ठिकाणी प्लेन चालवते, त्या ठिकाणी ट्रेन चालवते, म्हणजे प्रत्येक गोष्ट फील्डमध्ये महिला अग्रेसर आहेत. हिजाब घालून त्या त्यांचं कार्य करत आहेत. कधीही केव्हाही कोणालाही त्या ठिकाणी बंदी घातल्या घालण्यात आली नाही आहे. इव्हन या ठिकाणी आपण बघतो की लोकसभेमध्ये आमचे साधी सा साध्वी लोक आहेत, ते देखील त्यांचा पारंपरिक वेशभूषा घालून त्या ठिकाणी जातात. आमच्या असाउद्दीन ओवैसी साहेब ते देखील त्यांचा पारंपरिक वेशभूषा करून जातात. त्या ठिकाणी त्यांना बंदी घालण्यात येत नाही, परंतु या ठिकाणी मुलींना या ठिकाणी शिक्षणापासून त्यांना हिजाब घालण्यापासून रोखण्यात येत आहे. आणि मी त्या मुलीचं या ठिकाणी अभिनंदन करते की मुस्कान खान ही मुलगी अतिशय डेअरिंगने तिने तिचा विरोध केला. आणि आपण बघतो की त्या ठिकाणी आपला जो देशाचा अभिमान आहे, आपला तिरंगा झेंडा काढून त्या ठिकाणी भा भगवा झेंडा लावण्यात आला. अतिशय आम्हाला वाईट वाटत आहे की आज देश कुठल्या दिशेने जात आहे, संविधान कुठल्या दिशेने जात आहे. आज आपण बघतो की इक्वॅलिटी, समानता आणि या ठिकाणी सगळ्यांना अधिकार आहे, महिला मुलींना अधिकार आहे, सगळ्यांना समानतेची वागणूक दिली पाहिजे. आणि आज आमच्या महिला मुली आपल्या पारंपरिक वेशभूषेमध्ये जात असताना त्यांना शिक्षणापासून रोखलं जात आहे. तर हे राजकारण व्यवस्थित नाही आहे, हे राजकारण चुकीचं राजकारण चाललं आहे. आणि ह्या राजकारणाचा आम्ही सर्वजण मिळून महिला आणि शिक्षणापासून जे कोणी त्या ठिकाणी रोखत आहेत त्या सगळ्यांचा मी आज या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.
मेरा नाम सोलेहा है, मैं इसी शहर से हूँ. मेरा ये कहना है उन भाइयों से जो Hindu के भाई हैं, वो मेरे भी भाई हैं. ये इंसानियत की बात है, प्लीज़ इंसानियत दिखाइए, ना कि पूरे लेडीज़ को रोड रोड पर लाइए. मैं एक मुस्लिम लड़की हूँ, मैं प्राउड करती हूँ मेरे इंडिया पर, मेरे भारत पर, मेरे हिंदुस्तान पर. तो मेरी गुजारिश उन भाइयों के लिए है, प्लीज़ हमारे हिजाब को न रोकें. ना ही हमने कुछ किया है, ना ही करने वाले हैं. हिजाब को बरकरार रखने की कोशिश कर रहे हैं, बस हमारा साथ दीजिए. ना बदलेगा ज़माना, ना बदलेंगे हम, ना बदलेगा ज़माना, ना बदलेंगे हम. चाहे जब तक इस हिंदुस्तान में रहे, किसी के फैसलों से बदलने नहीं वाला इस्लाम हमारा, ये मेरा कहना है. देखिए आज इतने परेशान वहाँ पे लोग हैं, तो मेरी सभी बहनों से जो चुप खामोश कर कर बैठी हैं, उनसे मेरी दरख्वास्त है, जो लड़ रहे हैं उनका साथ दो, जो लड़ नहीं जो लड़ रहे हैं उनकी मदद करो, जो लड़ नहीं सकते उनका साथ दो, साथ नहीं दे सकते बोलो, बोल भी नहीं सकते तो लिखो, अगर लिख भी नहीं सकते जो मदद कर रहे हैं, जो साथ दे रहे हैं, उनका साथ दो, उनकी हौसला अफजाई करो, ना कि उनकी हिम्मत को तोड़ो. इतना ही कहूँगी, हमारा हिजाब एक हमारी शान है, हमारा हिजाब हमारी एक पहचान है, हमारा हिजाब एक हमारी प्रोटेक्शन की आईडी है. प्लीज़ हमारे हिजाब को न रोकें, ये मेरे दिल से गुजारिश है.
घोषणा तो.
चलो भाई, चलो भाई, चलो चलो, हो चलो भाई, हो चलो.
सर, एक घोषणा घे, बसता नाही. मॅडम काय मॅडम?
मॅडम बोलो मॅडम. आंटी
मॅडम.
हम भारत की नारी है, फूल नहीं चिंगारी है. हम भारत की नारी है, फूल नहीं चिंगारी है. संविधान के सम्मान में, संविधान के सम्मान में, महिला है मैदान में. संविधान के सम्मान में, महिला है मैदान में. संविधान के सम्मान में, महिला है मैदान में. हम भारत की नारी है, फूल नहीं चिंगारी है. हम भारत की नारी है, नारी है, फूल नहीं चिंगारी है.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.